जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर इथं पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात घरामध्ये शिरल्यामुळं अनेक नागरिकांची त्रेधातिरपीट उडाली.
गेल्या दहा वर्षांपासून जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर या सखल भागात अनेक नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी जाऊन संसारोपयोगी साहित्याचं नुकसान होत आहे. त्यामुळं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं वारंवार या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार सुभाष देशमुख यांना कळवलं, मात्र त्यांनी दहा वर्षांपासून हा प्रश्न सोडवला नाही. त्यामुळं त्यांचा जाहीर निषेध येथील नागरिकांनी केला. पावसाच्या पाण्यामुळं घराघरात कीटक, साप निघत आहेत. दरवर्षी आमदार सुभाष देशमुख हे महानगरपालिका अधिकाऱ्यांसोबत बैठकीचा फार्स करतात. प्रत्यक्ष या भागात कोणतंच काम झालं नाही. आयुक्त शीतल तेली उगले यांनी आढावा बैठक घेऊन सुद्धा विभागीय कार्यालयाचे कोणतेच अधिकारी आणि कर्मचारी या भागात फिरकत नाहीत. त्यांनी नालेसफाई कधीच केली नाही, अशी तक्रार येथील नागरिकांनी केली.